नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदान, अतिवृष्टीचा अनुदान हे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आलेलं आहे. मात्र बरेचसे शेतकरी हे ई KYCमुळे वंचित आहेत आणि त्यांनी ई KYC न केल्यामुळे ते अनुदान त्यांच्या बँक खात्यावर आलेलं नाही आणि त्या शेतकऱ्यांना ई KYC करण्याची गरज आहे. याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती आणत असतो. त्यामध्ये pik vima असेल, कांदा असेल, शासनाचे नवनवीन GR असेल, शासनाच्या विविध योजना असतील. त्यामुळे मित्रांनो, आपण या चॅनलला Subscribe करून ठेवा, Like करा आणि माहिती आवडल्यास आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी एवढी मेहनत घेऊन पिकाची लागवड करतात, त्यांना खतं घालणं, फवारणी करणं, पाणी देणं, इतकी मेहनत करतात आणि त्यामध्ये अतिवृष्टी येते, दुष्काळ पडतो, कधी काळी पाऊसच पडत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि तीच नुकसान भरपाई बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची शासनाकडे येऊन पडलेली आहे आणि फक्त ई KYC वाचून ही त्या शासनाकडे पडू नये. आता त्यासाठी शेतकऱ्यांना फक्त ई KYC करणं लागणार आहे आणि ई KYC झाल्यावरच ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील. आणि आता पुढे पेरणीचा काळ आलेला आहे, बी भरणं खरेदी करायचं आहे, खत खरेदी करायचं आहे आणि अशा वेळेस हे पैसे शेतकऱ्यांना कामी पडणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई KYC करून हे पैसे आपले ई KYC केल्याच्या नंतर एक 6 ते 7 दिवसामध्ये आपल्या खात्यावर येतात आणि त्यामुळे ही शेतकऱ्यांना एक चांगली मदत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई KYC करून घ्यावी. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही ई KYC करण्यासाठी आपल्याला VK number तलाठ्याकडून घेऊन महाई सेवा केंद्रावर जायचं आहे. आपली ई KYC करायला जास्तीत जास्त 5 मिनिटात होते. आता कधी कधी टेक्निकलमुळे त्याला उशीर लागतो, पण आता सध्या ती लवकरात लवकर होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी महाई सेवा केंद्रावर जाऊन आपला VK number देऊन ही ई KYC करून लवकरात लवकर करून घ्यावी, म्हणजे आपल्याला ती शासनाची मदत आपल्या खात्यावर लवकरात लवकर येईल. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.